देवेंद्र भाऊ, तुमचं सरकार करतंय काय? मेंटल बाईला IAS करताय काय? विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एक पूजा खेडकर नावाची महिला ही IAS होते. IAS कशावर होते? खोट्या सर्टिफिकेटवर, की मला दृष्टीदोष आहे, माझ्यात मेंटल इलनेस आहे आणि त्या मेंटल इलनेसवाल्यांच्या कॅटेगरीमध्ये किंवा त्याच्यामध्ये एक विशेष सवलत घेऊन ही IAS झाली. हे कोण करतंय? आणि IAS झाल्यानंतर ही ट्रेनिंग पिरियडमध्ये जेव्हा पुण्याला येते, या ट्रेनिंग पिरियडमध्ये आल्यावर ती सिनियर अधिकाऱ्याच्या कलेक्टर यांच्या ऑफिसमध्ये कब्जा मारते, ताबा मारते. त्याच्यावर ताबा मारल्यानंतर स्वतःची प्रायव्हेट ऑडी, त्या ऑडीला अंबर दिवा, त्याच्यावर महाराष्ट्र शासन लिहिते. म्हणजे काय आहे हे? काय चालवलं का देवा भाऊ तुमचं शासन, तुमचं सरकार डोळे झाकून पडलंय का, का मगरीसारखं पडलंय? कळतच नाहीये. या बाईची हिंमत होते कशी? ही ज्या कॅटेगरीतनं गेलीये त्या कॅटेगरीचेही पेपर्स खोटे आहेत. तिचा बाप तो पण मला वाटतं सनदी अधिकारी होता, दीपक खेडकर, त्याची ताकद वापरून ती कलेक्टर कचेरीमध्ये घुसते काय, ताबा मारते काय, जागा घेते काय? आणि पूर्ण त्या सिनियर अधिकाऱ्याचं फर्निचर सगळं बाहेर काढून ताबा मारून बसते. ऑडी घेऊन येते, प्रायव्हेट ऑडी, तिची ऑडी. मेंटल इलनेसवाली बाई एवढं काम करेल का हो? अजिबात नाही. ही मेंटल इलनेस नाही आहे, ही अति चतुर, अति चतुर बाई आहे ही. आणि आपलं सरकार तिला पूर्णपणे आपल्या सरकारने जो तिला फ्री हँड दिलाय त्याचा ती फायदा घेत होती आणि बाकीच्या लोकांना त्रास देत होती. दिवसे साहेबांना जेव्हा हे कळलं त्याच्यानंतर कारवाई झाली. मग त्या बाईला जेव्हा मेंटल इलनेस आहे, तिला एम्सच्या हॉस्पिटलमध्ये 6 वेळा बोलवलं, ती गेली नाही. तिचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करायला तिला चॅलेंज केलं गेलं, तिने दिलं नाही. मग याचा राजकीय सूत्रधार कोण आहे? देवा भाऊ त्याला समोर आणा, आम्ही सगळ्या बायका त्याला जोड्याने मारू. कोण आहे तो? एका गरीब मुलाची जागा, एका गरीब मुलीची जागा या बदमाश बाईनी घेतली आहे. हे चालणार नाही देवा भाऊ, हे चालणार नाही, आम्ही चालू देणार नाही. बास झालं, तिच्यावर ताबडतोब कारवाई, फसवणुकीचा गुन्हा दाखल करा आणि तिचे जे पेपर्स आहेत, तिचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते सर्व खोटे आहेत. याची शहानिशा पुण्यातल्या पण काही लोकांनी केली आहे आणि ते तुमच्या सरकारने करणे गरजेचं आहे. आज तुम्ही तिला वाशिमला पाठवलं, काय बोनस देताय का? काय तिला बोनस देतायत देवा भाऊ?
हकलून दिलं पाहिजे तुम्ही तिला की आज तुम्ही ट्रेनिंग पिरियडमध्ये ही दादागिरी कशी करता? आई सरपंच, बाप सनदी अधिकारी रिटायर्ड, त्याच्या जीवावर करोडो रुपयांची जमिनी, करोडो रुपयांचे आहे त्याचे व्यवहार. एवढे पैसे असताना तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आयएसला गेलात? आणि ट्रेनिंग पिरियडमध्ये जी दादागिरी केली आहे ती खपून घेणार नाही. देवा भाऊ आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, या बाईवर, पूजा खेडकरवर ताबडतोब कारवाई झालीच पाहिजे. नाही तर आम्ही सगळ्या महिला रस्त्यावर उतरू आणि तुम्हाला शिकवू की कारवाई कशी केली गेली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.